मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज बारा डिसेंबर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस. आज सकाळी सकाळी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या टी व्ही चॅनल्सवर ब्रेकिंग न्यूज झळकल्या. खरं तर शरद पवार यांचा वाढदिवस ही काही ब्रेकिंग न्यूजची बातमी नव्हे किंवा काही तातडीनं त्या संदर्भात वृत्तवाहिन्यांच्यावर बातमी प्रसारित व्हावी अशी काही गोष्ट नव्हे, कारण पवार यांचा वाढदिवस दरवर्षी होत असतो, वेगवेगळ्या उपक्रमांनी होत असतो, पक्ष साजरा करीत असतो, कार्यकर्ते वाढदिवस साजरा करीत असतात. पण या वर्षीच्या वाढदिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे आज सकाळी सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार हे शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या दिल्लीच्या निवासस्थानी पोहोचले. अजितदादांच्या सोबत त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार होत्या, पुत्र पार्थ पवार होते, त्यानंतर त्यांच्या पक्षाचे दुसरे एक ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल अशी मंडळी होती. आणि या सगळ्यांनी शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी जाणं स्वाभाविक महाराष्ट्राच्या दृष्टीनं ही मोठी बातमी आहे. त्याला अर्थातच गेल्या काही महिन्यातली राजकीय जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीची पार्श्वभूमी आहे, त्याचमुळं अजित पवार आणि शरद पवार यांची भेट ही आजच्या काळात ब्रेकिंग न्यूज बनू शकते. अर्थात शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीचे राजकीय अर्थ काढणं, राजकीय अन्वयार्थ काढणं किंवा राजकीय अर्थ लावणं हे स्वाभाविक आहे, कारण गेल्या काही महिन्यांपासून ज्या दोन नेत्यांच्या मध्ये थेट संवाद नाही, अर्थात संवाद झाल्याची बातमी नाही, संवाद झाल्याची माहिती नाही, असे दोन नेते तेव्हा जेव्हा थेट सर्वांसमक्ष उघडपणे प्रसारमाध्यमांच्या कॅमेऱ्यांच्या समोर भेटतात तेव्हा त्याची बातमी होणं स्वाभाविक आहे. मला वाटतं त्याचमुळं अजित पवारांच्या भेटीची, शरद पवारांच्या निवासस्थानी त्यांनी जाण्याची जी चर्चा सुरू झाली, त्यातून असे अर्थ काढण्यात येऊ लागले की नजीकच्या काळात या दोन नेत्यांचं एकत्र येणं शक्य आहे का? अर्थात हा प्रश्न जेव्हापासून अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षासोबत त्यांनी सरकार स्थापन केलं तेव्हापासून सातत्यानं विचारला जातोय. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्याकडून तशी विचारणा केली जाते की हे दोन नेते पुन्हा एकत्र येऊ शकतील का, एकत्र येतील का, किंवा एकत्र येण्यासाठी काय करायला पाहिजे, अशा पद्धतीची चर्चा होते. पण गेल्या काही काळात जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली ती परिस्थिती अशी आहे की शरद पवार आणि अजित पवार यांना सुद्धा कल्पना आहे की आपलं पुन्हा एकत्र येणं हे सहज शक्य नाही आणि नजीकच्या काळात तशी शक्यता दिसत नाही. <clears throat> खरं तर मध्ये लोकसभा निवडणुकीच्या काळात शरद पवार यांच्या मुलाखतीच्या वेळी मी त्यांना हा प्रश्न विचारला होता की अजितदादांचं पुन्हा पाठीमागे फिरणं किंवा तुम्हा दोघांचं एकत्र येणं शक्य आहे का? मला वाटतं पवारांना वस्तुस्थितीची नीट जाणीव असते. अजित पवार यांनी कोणत्या परिस्थितीत भारतीय जनता पक्षाच्या सरकारसोबत गेलेले आहेत, तिकडं जाण्यामागची त्यांची अपरिहार्यता काय होती, या सगळ्याची कल्पना शरद पवार यांना असल्यामुळं आणि केंद्रात नरेंद्र मोदी यांचं सरकार सत्तेवर असताना अजित पवार यांना स्वतःहून भारतीय जनता पक्षापासून फारकत घेता येणार नाही या वस्तुस्थितीची जाणीव असल्यामुळे पवारांनी त्या मुलाखतीत स्पष्टपणे सांगितलं होतं की मला तशी काही शक्यता दिसत नाही, ते भारतीय जनता पक्षापासून वेगळं होऊन काही वेगळा विचार करतील अशी शक्यता वाटत नाही. अजित पवारांनी ही सगळी जी बटेंगे तो कटेंगे ही लाईन आहे, तर त्यात एकूण अजित पवार वेगळी लाईन घेताना दिसत आहेत. म्हणजे त्यांच्याबरोबर असून सुद्धा ते थेट योगींच्या किंवा बीजेपीच्या विरोधात बोलतायत. ते काय एकूण जे परतीचा रस्ता त्यामुळे त्यांना सुकर होतोय असं वाटतं का त्यांच्या भूमिकेमुळं?
नाही, परतीचा रस्ता हा विचार कुणाच्या मनात आहे असं वाटत नाही. इथे आमच्या दृष्टीने साधी गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टीचा विचारधारा याच्या समेत कोण जात असेल त्यांचं आमचं जाऊ नये. हा आयडिओलॉजिकल डिफरन्स त्यांचा आजचं नाही, अनेक वर्षाचा आहे. निवडणूक आम्ही कुणाच्या विरुद्ध गेलो? अगदी मागची अजित पवारांची निवडणूक किंवा त्याच्या आधीच्या दोन तीन चार निवडणुका कुणाच्या विरुद्ध होत्या? भाजपच्या विरुद्ध. त्यानंतर त्यांना काही जबाबदारी सोपवली, कुणी दिली? राष्ट्रवादी पक्षाने दिली. आणि त्यामुळे जिथं विचारधाराच वेगळी मांडली गेली तर तिथं एक वाक्य त्याच्या संबंधीची
नाही नाही हा प्रश्न की त्यांनी ती विचारधारा सोडून जर वेगळे झाले, त्या विचारधारेपासून वेगळे झाले, कारण आता सुद्धा ते तिथं राहून वेगळी भूमिका मांडतायत.
मला ते काही मांडलं तर ते या सत्ताधारी पक्षावर सोडतील असं दिसत.
अजित पवार यांची मुलाखत मी निवडणुकीच्या काळात घेतलेली होती. त्या मुलाखतीच्या वेळी सुद्धा मी त्यांना प्रश्न विचारला होता की हा जो भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या संदर्भात चर्चा होते, तर तुम्ही त्या संदर्भात काय सांगाल? त्यावेळी अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की या विषयावर मला काही बोलायचं नाही, या विषयावर मी काही बोलणार नाही, कारण या संदर्भात काहीही बोललं तरी कार्यकर्त्यांच्यात संभ्रम निर्माण होतो, कार्यकर्त्यांच्यात गोंधळ निर्माण होतो, त्याचे वेगवेगळे अर्थ काढले जातात आणि आता निवडणुका तोंडावर असताना, निवडणुका होत असताना या काळात त्या संदर्भात काही बोलणं इष्ट ठरणार नाही.
असं अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. म्हणजे एखादा मुरब्बी राजकीय नेता एखाद्या विषयाला स्पष्टपणे बोलून कशी बगल देतो याचं हे उत्तम उदाहरण मला वाटलं. पण त्याचवेळी अजित पवार यांना मी शरद पवार यांच्या संदर्भातल्या त्यांच्या भावना मनात काय आहेत या संदर्भातही प्रश्न विचारलेला होता आणि अजित पवार यांनी त्या संदर्भात मात्र अत्यंत मनस्वीपणे शरद पवार यांच्या संदर्भातल्या भावना व्यक्त केलेल्या होत्या. म्हणजे शरद पवार यांनी यांचं त्यांच्या आयुष्यातलं स्थान, त्यांच्या राजकीय जडणघडणीतलं त्यांचं महत्त्व हे सगळं अजित पवार यांनी त्या प्रश्नाचे उत्तर दाखल सांगितलेलं होतं.
आमचे वडील लवकर गेले. आमच्या घरामध्ये जे काही काका लोक होते त्याच्यामधले हे एक महत्त्वाची व्यक्ती होती. आज दोन काका आमचे आहेत, एक म्हणजे पवारसाहेब आणि एक प्रताप काका. त्यात सगळ्यात वयात सगळ्यात मोठे शरद काका प स्वतः साहेब आहेत आणि माझी आई त्यांच्यापेक्षा मोठी आहे, ती अडोतीसचा तिचा जन्म, साहेबांचा चाळीसचा जन्म. त्यामुळं इतके वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे. आम्ही त्यांच्या हाताखाली लहानाच्या पुढे झालो, त्यांचं काम बघून आम्ही बरंच काही शिकलो आणि इथपर्यंत पोचलेलो आहे. त्यामुळं प्रत्येकाला इतके वर्ष तुम्ही जर सभा सहवासात राहिला तर एक आपलेपणाची भावना त्या ठिकाणी असतेच, हे आपण नाकारू शकत नाही.
तर या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला, दोन्ही नेत्यांच्या स्पष्ट भूमिका त्या संदर्भात लक्षात घेतल्या आणि विधानसभेची निवडणूक झालेली आहे, विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झालेले आहेत. अजित पवार यांच्या पक्षाला अपेक्षेहून खूप चांगलं यश मिळालेलं आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या काळात जे लोक अजित पवार यांची प्रचंड पिछेहाट झालेली आहे आणि अजित पवार यांचं भविष्यातलं राजकारण अवघड आहे असं म्हणत होते, त्या लोकांना आपल्या मताचा फेरविचार करावा लागला. एवढं चांगलं यश अजित पवार यांना मिळालेलं आहे. या उलट लोकसभा निवडणुकीत दहा पैकी आठ जागा निवडून आणणाऱ्या शरद पवार यांच्या पक्षाची विधानसभा निवडणुकीला अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे. त्यामुळे सगळं चित्र बदलून गेलेलं आहे आणि अशा परिस्थितीत पुन्हा या दोन्ही वाटा एकत्र येण्याच्या दृष्टीनं काही शक्यता आहे असं मला वाटत नाही. त्यात काही पुन्हा नवे विषय उपस्थित व्हायला लागले आहेत. अजित पवार यांच्या पक्षाचे काही नेते दावे करू लागले आहेत की शरद पवार यांच्या बाजूकडचे काही आमदार आणि खासदार आमच्यासोबत यायला तयार आहेत आणि नजीकच्या काळात तशा काही घटना घडतील. म्हणजे भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं ऑपरेशन कमळ राबवतो, विरोधी पक्षांना फोडतो, विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांना आपल्यात घेतो, तशा पद्धतीनं मला वाटतं तशीच ही त्या संबंधित नेत्यांची भूमिका असावी. पण आता या घडीला भारतीय जनता पक्षाला किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला कुणालाही अन्य बाहेरच्या पक्षातल्या लोकांची गरज नाही. पण समजा अजित पवार यांना भविष्यातल्या राजकारणाच्या दृष्टीनं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर आहेत किंवा आणखी महायुतीतलं त्यांचं स्थान अधिक त्यांना बळकट करायचं असेल तर त्यांना एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा अधिक आम संख्येनं आमदार खासदार लाग लागत असतील तर त्यासाठी काही जर शरद पवार यांच्या पक्षातल्या लोक लोक आल्यामुळे मदत होणार असेल तर त्या दृष्टीनं ते विचार करू शकतील. पण मला वाटतं ती सुद्धा खूप कठीण गोष्ट आहे, कारण शरद पवार यांच्यासोबत असलेल्या लोकांच्यापैकी अनेक लोक हे विचारधारा मानणारे आहेत. अर्थात यापूर्वी विचारधारा मानणाऱ्या लोकांनी पक्ष बदलताना कसे विचारधारा सोडून दिली आणि ते प्रवाहात सामील झाले हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळं शरद पवार यांच्या पक्षातले लोक विचारधारा किती मानतील आणि विचारधारा सोडून सत्तेसाठी, म्हणजे सत्तेसाठी म्हणत नाहीत, अशा रीतीनं पक्षांतर करताना ते सरळ सांगतात की नाही, विकास कामांसाठी आम्ही सत्तेसोबत राहिलो तर आम्हाला निधी मिळेल, आम्हाला निधी मिळाला तर आम्ही लोकांची विकास कामं करू शकू आणि विकास कामं जर करणार नसू तर आमच्या लोकप्रतिनिधी होण्याला अर्थ उरणार नाही, आम्हाला लोकांच्या स्थान मिळणार नाही, अशी सरळ उघड भूमिका घेऊन लोक सत्तेसोबत जातात. कारण त्यांच्या दृष्टीनं सत्ता महत्त्वाची असते. कारणं लोकांची सांगितली जातात, कारणं विकास कामांची सांगितली जातात, पण महाराष्ट्रात अनेक लोक, डाव्या पक्षातले अनेक लोक आयुष्यभर विरोधी पक्षात राहिले, त्यांनी आपापले मतदारसंघ सांभाळले, आप त्यांना त्यांना जो स्थानिक विकास निधी मिळतो त्या स्थानिक विकास निधीच्या माध्यमातून त्यांनी आपापली कामं करून घेतली आणि मतदारसंघांची बांधणी केली. अलीकडच्या काळात मात्र ही जी वृत्ती आहे, ही जी भावना आहे ती लोप पावत चालली. सत्तेसोबत असल्याशिवाय, सत्तेत असल्याशिवाय आपल्याला काहीच काम करता येत नाही असा एक समज पसरवला जातो आणि सत्तेसोबत जाण्याचा सोपा मार्ग निवडला जातो. विरोधात राहून संघर्ष करण्याची कुणाची तयारी नसते. संघर्ष करण्यातून काही साध्य होत नाही, संघर्षातून काही हाती लागत नाही, संघर्ष करून राजकारण पुढे येत नेता येत नाही, अशीच अनेकांची भावना बनत चालली, अशीच अनेकांची धारणा बनत चालली सगळ्या पक्षातल्या लोकांची. त्यामुळं लोक सत्तेसोबत जाण्याचा सोपा पर्याय निवडतात. अर्थात यातले काही लोक आपली जे काही भ्रष्टाचार असेल किंवा आपले जे काही काळी कृत्य असेल ती लपवण्यासाठी सत्ताधारी पक्षासोबत जाऊन स्वतःला वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. अशा दोन कॅटेगरी असतात. त्यामुळे आता मुद्दा असा आहे की शरद पवार यांच्यासोबतचे जे आमदार आणि खासदार आहेत ते विचारधारा मानणारे किती आहेत आणि ज्यांना विचारधारा नाही, म्हणजे सरळ साधी गोष्ट आहे, ज्यांना ज्यांच्या दृष्टिकोनातून विचारधारेला काडीचं महत्त्व नाही ती मंडळी स्वाभाविकपणे विकासाचं कारण देऊन, विकास कामांचं कारण देऊन पाच सत्तेवर राहिलं तरच आम्ही भागाचा विकास करू शकू असं सांगून अजित पवार यांच्यासोबत जाऊ शकतील. पण विचारधारेच्या बाबतीत पक्के असतील ते लोक मात्र असा काही विचार करणार नाहीत असं मला वाटतं.
आता हे बघावं लागेल, कारण पुढचा काळ फार मोठा आहे, पाच वर्षाचा काळ आहे. लोकसभा निवडणुकीपर्यंत साडेचार वर्षाचा आणि तिथून पुढचा सहा महिन्याचा, असा पाच वर्षाचा एकूण काळ आहे. या पाच वर्षाच्या काळात किती लोक विचारधारेशी घट्ट बिलगून राहतात, शरद पवार यांच्याशी निष्ठा बाळगून राहतात आणि जिथं आपण आहोत, ज्या जागेवर आपण आहोत, त्या परिस्थितीत जी भूमिका आपल्याला लोकांनी दिलेली आहे विद्यमान परिस्थितीत, ती भूमिका निभावत स्वतःचं राजकारण, महाराष्ट्राचं समाजकारण पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, हे आपल्याला बघावं लागेल. त्यामुळं मला वाटतं या ज्या काही चर्चा होत आहेत की शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्र येण्याच्या किंवा शरद पवार यांच्या पक्षातले लोक अजित पवार यांच्या पक्षात जाण्याच्या, तर या चर्चांना मला वाटतं त्या दृष्टीनं फारसा अर्थ उरत नाही. आपल्याला त्या संदर्भात वाट बघावी लागेल, कारण आता त्या संदर्भात काही अंदाज बांधता येत नाही. अंदाज बांधता येत नाही हे स्पष्ट, याचं कारण असं की आपण आतापर्यंत अनेक लोकांना बघितले, विचारधारेच्या बाबतीत पक्के असलेले लोक सुद्धा सत्तेसाठी त्यांनी आपापली बाजू योग्य म्हणजे सत्तेच्या बाजूनच त्यांनी कौल दिलेला आहे. दुसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे आजचा अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटीचा. खरं तर लोकसभा निवडणुकीपासूनचं राजकारण आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की लोकसभा निवडणुकीच्या काळात ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसची होती, त्यामुळे सुप्रिया सुळे यांची आधीपासून उमेदवारी तिथं निश्चित होती, त्या विद्यमान खासदार होत्या. तर तिथं आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचा उमेदवार लढत आलेला आहे, पण यावेळी तिथं ती जागा राष्ट्रवादी काँग्रेससाठी म्हणजे अजित पवार यांच्या पक्षासाठी सोडण्यात आली महायुतीनं, आणि तिथून अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली. त्या काळात अजित पवार यांनी शरद पवार यांच्या संदर्भात काही वक्तव्य केली, शरद पवार यांचं एकूण सगळं श्रेय नाकारण्याचा प्रयत्न केला, त्यांना रिटायर होण्याचे सल्ले दिले आणि याचा उलटा परिणाम अजित पवार यांच्यावर झाल्यात आपल्याला बघायला मिळतं. लोकसभा निवडणुकीत जो फटका बसला म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघात अन्यत्र अजित पवार यांना म्हणजे सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीला फटका बसणं वेगळं आणि बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत बारामती विधानसभा मतदारसंघात फटका बसणं वेगळं, कारण तिथलं राजकारण गेली अनेक वर्षे एक हाती अजितदादा पवार बघतायत. तिथल्या राजकारण पूर्ण अजितदादांची पकड आहे, तिथल्या सगळ्या संस्था संघटना संपूर्ण राजकारण अजित पवार बघत असल्यामुळे बारामतीत आता शरद पवारांचं काही उरलेलं नाही असं म्हणण्यापर्यंत अजित पवार यांच्या समर्थकांची मजल गेलेली होती. पण तिथं आपल्याला दिसून येतं की शरद पवार यांनी ज्या पद्धतीनं तिथं व्यूहरचना केली आणि बारामतीच्या लोकांनी सुद्धा, बारामती विधानसभा मतदारसंघातल्या लोकांनी सुद्धा सुप्रिया सुळे यांना तिथं मताधिक्य दिलेलं होतं. पण विधानसभेला पुन्हा चित्र बदललं. विधानसभेच्या वेळी अजित पवार यांची भाषा बदलली, लोकसभेच्या वेळी झालेल्या चुका त्यांच्या लक्षात आल्या आणि त्यांनी जाहीरपणे सांग मान्य केलं की ती मला सु-, सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांची उमेदवारी देणं ही माझी चूक झालेली होती. त्यामुळं पवार कुटुंबाच्या मध्ये काही मतभेद निर्माण झाले होते. पण तशी चूक आता वडीलधारी असलेल्या शरद पवार यांनी करायला नको होती. म्हणजे मी लोकसभेला चूक केली म्हणून त्यांनी आता चूक केली आणि माझ्या विरुद्ध युगेंद्रला म्हणजे माझ्या सख्या पुतण्याला उभं केलेलं आहे, असा अजित पवार यांच्या बोलण्याचा रोख होता. खरं तर शरद पवार यांना त्या संदर्भात सुद्धा मी विचारलेलं होतं आणि त्या म्हणजे की युगेंद्र पवार यांची उमेदवारी हे हा निर्णय राजकीय पातळीवरचा होता का कौटुंबिक पातळीवरचा होता, तर त्यावेळी शरद पवारांनी अतिशय स्पष्ट आणि स्वच्छपणे त्याचं उत्तर दिलेलं होतं. कारण युगेंद्र पवार यांचीच लढण्याची इच्छा होती, तिथं दुसरा कोण आम्ही तिसरा उमेदवार बघत होतो, पण तसा उमेदवार कोणी तयार झाला नाही, त्यामुळे अखेर युगेंद्र पवार यांना उमेदवारी दिली असं पवारांनी सांगितलेलं होतं त्या मुलाखतीत. बघा पवार काय म्हणतायत. दुसरं बारामती संदर्भात प्रश्न, युगेंद्र पवारांची उमेदवारी हा कौटुंबिक पातळीवरचा निर्णय किती आहे आणि राजकीय पातळीवरचा निर्णय किती आहे?
व्हायच्यासाठी तो काम करत होता. आता सुप्रियाच्या निवडणुकीमध्ये बरीचशी जबाबदारी त्यांनीच घेतली होती आणि त्याचा इंटरेस्ट होता या सगळ्या कामामध्ये. आणि त्यावेळेला तिथे शेवटी उभं राहायचं कोणी, लोकांची इच्छा होती युगेंद्रांनी उभं राहावं. आणि असं बघत होतो दुसरा कोणी कार्यकर्ता यामध्ये पुढाकार घेईल तर चांगले आहे. पण एक ज्यांच्या विरुद्ध निवडणूक लढायची आहे त्यांचा दबदबा काही काही बाकी कोणी उभं राहिलं तिथं दहा विचार करत होते.
तयार
आणि अशा वेळेला युगेंद्रांनी भूमिका घेतली, जर बाकी कोणी नसेल तर मी तयार आहे. आणि त्याच्यातून त्यांची उमेदवारी गेली, दुसरं काही त्याच्यामध्ये नाही.
तर असं हे सगळं राजकारण बघितल्यानंतर पुन्हा मूळ मुद्दा पवार अजित पवार आणि शरद पवार यांच्या आजच्या भेटीचा. खरं तर सुरुवातीच्या काळात अजित पवार यांच्या पक्षाचे लोकसुद्धा आपल्या पोस्टरवर, बॅनरवर शरद पवार यांच्या फोटो वापरत होते, पण शरद पवार यांच्याकडून त्याला आक्षेप घेतला गेला आणि त्यानंतर त्यांनी तो फट फोटो वापरणं बंद केलं आणि त्या जागी यशवंतराव चव्हाण यांचा फोटो वापरू लागले. तेव्हापासून सातत्यानं अजित पवार आप आम्ही यशवंतराव चव्हाण यांचा सुसंस्कृत राजकारणाचा वारसा पुढे घेऊन जात आहोत अशी विधानं वेळोवेळी अजितदादा पवारांनी केलेली आहेत. खरं तर यशवंतरावांचा फोटो वापरणं आणि आम्हाला त्यांचा वारसा पुढे घेऊन जायचा आहे म्हणणं हे सोपं आहे, पण प्रत्यक्ष ती कृती खूप अवघड असते. मला वाटतं अजित पवार यांच्या आजच्या भेटीतून ते ज्या यशवंतराव चव्हाणांचं नाव घेतात, ज्या यशवंतराव चव्हाणांच्या सुसंस्कृत राजकारणाचं नाव घेतात, ते राजकारण पुढे नेण्याचा प्रयत्न अजितदादा पवार यांनी आजच्या शरद पवार यांच्या भेटीतून केलेला आहे असं मला वाटतं. कारण आपण बघतोय गेले काही दिवस महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे अर्थात गेली काही वर्षे महाराष्ट्राचं राजकारण नासलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीनं काही लोकांना पोसून शिवीगाळ करणं, धार्मिक विद्वेष पसरवणं यासाठी अनेक लोकांना मोक खुली सूट दिलेली आहे आणि त्यामुळं अनेक नेते विरोधकांच्यावर अत्यंत असभ्य अश्लाघ्य भाषेत बोलताना जाहीरपणे दिसतात आणि त्यांना पक्षाच्या वरिष्ठ नेत्याच्याकडून कोणताही अटकाव केला जात नाही. त्यामुळे एकूणच महाराष्ट्राचं सगळं राजकारण बिघडून गेलेलं आहे, राजकारण नासून गेलेलं आहे, इथलं सौहार्द नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. अशा परिस्थितीत लोकसभा विधानसभा निवडणुकीत टोकाचे मतभेद असलेल्या शरद पवार आणि अजित पवार यांची भेट होणं, अजित पवार यांनी आपल्या कुटुंबासह आणि पक्षातल्या ज्येष्ठ नेत्यांच्यासह शरद पवार यांच्या घरी जाऊन त्यांचं अभिष्टचिंतन करणं ही खरं तर मला वाटतं अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. आजच्या काळातल्या राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी ही गोष्ट मला वाटते. त्यातून एक नेमका संदेश महाराष्ट्राकडे जाणार आहे. खरं तर अजित पवार फुटल्यानंतर सुद्धा आणि नंतर सुद्धाच्या काळात सातत्याने एक राजकीय पातळीवर कुजबूज अशी चालायची चालते की किती केलं तरी काका आणि पुतण्या एकच आहेत, शरद पवार आणि अजित पवार आतून एकच आहेत. खरं तर आतापर्यंतच्या गेल्या काही महिन्यातल्या प्रवासात वेळोवेळी सिद्ध झालंय की हे दोघं एक नाहीत, त्यांच्या वाटा वेगळ्या झाल्या आहेत, त्यांचे राजकीय रस्ते वेगवेगळे झाले आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की या पक्षाच्या दोन्ही कार्यकर्त्यांना, दोन्ही पक्षाकडच्या कार्यकर्त्यांना सातत्यानं वाटत असतं की या दोघांनी एकत्र यायला हवं, आपण वेगळे झालो हे योग्य नाही, अशी अत्यंत सातीतल्या पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांची भावना आपल्याला जर त्यांच्याशी बोललं तर आढळून येते. तर तिथं आता जर राष्ट्रवादी काँग्रेसमधली परिस्थिती बघितली आपण तर शरद पवार यांचा राग तिथलं प्रामुख्यानं प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे या तीन नेत्यांच्यावर त्यांचा राग आहे. त्याचं कारण असं की दोन्ही पक्ष वेगळे झाल्यानंतर ज्या पद्धतीनं या नेत्यांनी शरद पवार यांच्यावर एक मर्यादा सोडून टीका केलेली आहे ती टीका शरद पवार यांच्या जिव्हारी लागलेली आहे. त्या व्यतिरिक्त अजित पवार कोणत्या परिस्थितीत भाजपसोबत गेले त्याची कल्पना शरद पवारांना आहे. त्यामुळे अजित पवार यांना विरोधक म्हणून त्यांच्या मनात भावना असली तरी सुद्धा त्यांच्याबद्दलचा जो एक राग, टोकाचा राग आहे तो शरद पवारांनी कधी व्यक्त केलेला नाही. त्यामुळं ज्या जे अजित पवारांच्या पक्षातले तळागाळातले सगळे कार्यकर्ते सगळे कार्यकर्ते अजितदादांच्या सोबत गेलेत, त्याचं कारण त्यांचं अजितदादांच्या सोबत असलेलं बॉन्डिंग. याचा अर्थ त्यांना शरद पवारांच्या विषयीचा राग होता किंवा शरद पवारांच्या विषयी नाराजी होती असं नाही. शिवसेनेतली गोष्ट वेगळी होती. शिवसेनेत फूट पडली ते बहुतेक लोक हे उद्धव ठाकरे यांच्याबद्दलच्या नाराजीतून एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले होते. इथं नाराजीचा मुद्दा नव्हता, इथं नाराजीपेक्षा अजित पवार यांच्यासोबतचं बॉन्डिंग, पण तिकडे गेलं तरी सुद्धा त्यांचं शरद पवारांच्यावरचं प्रेम, शरद पवारांची श्रद्धा त्यात तसूभरही फरक पडलेला नाही हे त्या कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर दिसून येतं. तीच अवस्था शरदचंद्र पवार पक्षातल्या सुद्धा कार्यकर्त्यांची आहे. तिथले सुद्धा एक दोन तीन नेते नेते वगळले तर त्या व्यतिरिक्त तिथल्या कार्यकर्त्यांना सुद्धा अजितदादांच्याबद्दल प्रेम वाटतं आणि ह्या दोघांनी एकत्र असायला पाहिजे, पक्ष एकत्र असायला पाहिजे असं वाटतं. तर मला वाटतं या दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना सुखावणारी अशी ही आजची भेट आहे. महाराष्ट्राची जी सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे ती सुसंस्कृत राजकारणाची परंपरा पुढं नेणारी अशी आजची भेट होती. मला वाटतं अजितदादा पवार यांनी त्यासाठीचं पाऊल पुढं टाकलं, त्याबद्दल अजितदादांचं अभिनंदन करावं, त्यांना धन्यवाद द्यावे, तेवढे थोडेच आहेत. शरद पवार यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देऊया आणि थांबूया. धन्यवाद.